पदाधिकारी असले आमच्यासारखे काय काम आहे? तिथून बाईट घ्या पाहिजे तर आमचे ऐका, आमच्या गावचे प्रतिनिधी म्हणून घ्यायचे तर आमचे सरपंच आहेत, त्यांची बाईट घ्या.
सगळे दो किती वेळेस आरती होती दिवसातून?
तीनदा.
सकाळी सातची,
सकाळी साडेसहा, दुपारी बारा, संध्याकाळी साडेसहा.
सकाळी साडेसहा, हां, संध्याकाळी साडेसहा. ठीक आहे, सांग.
जय काळभैरव. श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान, आगडगाव, तालुका नगर, जिल्हा ahilyanagar.
थांबा थांबा, पूर्ण व्हिडिओ तर पाहून जा. आज संडे आहे आणि आज तारीख आहे नऊ तीन दोन हजार पंचवीस आणि आज आपण चाललो आहोत आगडगाव. सध्या आपण आहोत जेऊरमध्ये, जेऊर मार्गे चाललो आहोत आपण. आपल्याला इथून राईट घ्यायचं आहे. आगडगाव म्हटलं का सगळ्याच्या ध्यानात येतं, म्हणजे विचार येतो काळ भैरवनाथाचे मंदिर. बऱ्याच क्रिएटरनी तुम्हाला आगडगाव दाखवलं असेल, पण एकदा माझ्या नजरेतून पहा, मी तुम्हाला दाखवतो ॲक्च्युअल आगडगाव. पावसाळ्यात एकदम खास एरिया होतो बरं का, एकच नंबर एरिया हे आगडगाव. नारळ फोडले आपण, नारळ चालले घेऊन आता आतमध्ये पाहूया. गर्दी कमी आहे, गर्दी कमी आहे.
भक्तांचे श्री क्षेत्र काळभैरवनाथ जागृत देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक स्वागत.
तो हॉल ज्या ठिकाणी भक्त आमटी भाकरीचा आस्वाद घेतात आणि स्वयंपाकगृह, हे स्वयंपाकगृह आहे. काम जोरात चालू आहे. आई शपथ, मी फर्स्ट टाइम एंट्री केली, इतक्या लेडीज असतील वाटलं नव्हतं. हे ऑफिस पाहू शकता तुम्ही, हे ऑफिस आहे, हे व्यवस्थापक कार्यालय. इथून सगळी डिटेल दिसते, कोण काय करतं, कॅमेरा आहे.
सांग.
जय काळभैरव. श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान आगडगाव, तालुका नगर, जिल्हा ahilyanagar या ठिकाणी गेले अनंत काळापासून विशेष म्हणजे राक्षसांनी हे मंदिर बनवलेलं आहे. त्यामागचा इतिहास या ठिकाणी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की ज्यावेळेस या परिसरामध्ये मानवाला राक्षसाकडून त्रास होत होता, त्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्याकडून मानवाची खूप अशी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची हानी होत होती. तर काळ भैरवनाथ वाराणसीवरून या ठिकाणी सोनारीला जात असताना या ठिकाणी थांबलेले आहेत. तर या ठिकाणी थांबल्यानंतर काही गुराखी मुलं गुरं चारत होती. ते एका झाडाखाली विश्रांतीला बसले. त्यानंतर मुलांच्या लक्षात आलं की हे कोण आवली आहे, म्हणून त्यांची ओळख या ठिकाणी करावी म्हणून लहान मुलं त्यांच्याकडे गेले. तर त्यांना विचारलं, आपण कोण आहात? तर त्यांनी सांगितलं, या ठिकाणी आम्ही ऋषी आहोत. आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी की गुराखी मुलांना ओळख हवी होती म्हणून जे गुरं चारत होती त्यांच्या लक्षात आलं की आम्ही या ठिकाणी जे काही गाई चारतो त्यातली एक गाय या ठिकाणी वांज आहे, तर त्या वांज गाईला दूध नाही म्हणून एक चमत्कार या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. पहा, काळ भैरवनाथांनी त्या लहान मुलांकडं एक क कमंडल दिलं आणि सांगितलं, बाळांनो त्या गायीवर एक थाप मारा आणि थाप मारल्यानंतर ती गाय तुम्हाला दूध देईल. मुलांना थोडं आश्चर्य वाटलं, परंतु सत्य घटना अशी झाली की ज्यावेळेस बाजरीची भाकरी लहान मुलं खात होती आणि त्यांना वाटलं ही कोरडी कशी खावी, म्हणून त्यांनी हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला असावा की ज्यावेळेस वांज गायला त्या ठिकाणी दूध फुटलं, हा एक चमत्कार त्या ठिकाणी झाला. दुसरा असा चमत्कार की त्या मुलामध्ये एक मुका मुलगा होता की त्या मुक्या मुलाला सुद्धा काळ भैरवनाथांनी त्यांना आशीर्वाद दिला, त्याला वाचा आलेली. या ठिकाणी आगडगावमध्ये पाण्याचा प्रश्न होता, तोही या ठिकाणी काय झालेला आहे, त्यांच्या कृपेने सुटलेला आहे. पहा, त्यांनी या ठिकाणी जवळच एक त्रिशूलबा म्हणून दैवत आहे, पूर्वी त्यांनी एक त्रिशूळ मारला आणि त्या ठिकाणी आजही पाणी आपल्याला पाहायला मिळतंय की न आटणारा तलाव म्हणून या ठिकाणी तो विशेष आहे. विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणी जी भूताची यात्रा भरते त्याच्या मागचा एक थोडासा इतिहास की राक्षसांकडून या ठिकाणी जी मंदिर बांधण्यात आलेले आहे. पहा, ते बांधत असताना की विशेष सांगायला आता हे सगळं तोंडी आहे की हे राक्षस एक राक्षसांनी एका रात्रीमध्ये हे मंदिर तयार केलेलं आहे. विशेष त्यांचा एक उपहार म्हणून की आम्हाला सुद्धा या ठिकाणी एक उत्सव करण्याची संधी मिळावी म्हणून आम्हाला एक दिवस तुम्ही देऊ शकता, म्हणून या ठिकाणी चैत्र पौर्णिमेनंतरचा जो रविवारी त्या रविवारी या ठिकाणी मोठी यात्रा भरते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी रात्री भूतांची यात्रा भरते. भगवंताने काळभैरवनाथाने त्यांना उपहार त्या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे आणि तो शब्द आजही या ठिकाणी पाळला जातो की दुसऱ्या दिवशी भूताची यात्रा भरते. हे एक विशेष या भूमीचं आहे.
नमस्कार, मी श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव विश्वस्त म्हणून बोलतो. या ठिकाणी जे रक्तदान चालतं, ह्या नगरमध्ये आठ ते नऊ ब्लड बँक आहेत. त्यापैकी निवडक पाच ब्लड बँकेला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तर प्रत्येक ब्लड बँकेला आठवड्यातून एक रविवार दिलेला आहे. त्यानंतर ते इथं येऊन कॅम्प लावतात, टेस्ट वगैरे करतात आणि प्रत्येकाचं जसं डोनर आहेत त्या हिशोबाने ते रक्त संकलित करतात. त्यानंतर मग गोरगरीब गावातील जे आमचे पेशंट असतात आम्ही त्यांना तिथं पाठवतो. त्यांना ठराविक असं काहीतरी कमी चार्जमध्ये ते आपल्याला उपलब्ध करून देतात. अशा प्रकारे रक्तदान शिबिर इथं चालू आहे. त्यामुळं प्रत्येक ब्लड बँकेला देवस्थानमध्ये संधी दिलेली आहे आणि हा एक चांगला उपक्रम आहे आणि हा नेहमी असाच आम्ही चालू ठेवू.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव, मी उपाध्यक्ष साहेबराव त्र्यंबक गायकवाड, सर्व विश्वस्त मंडळ, देवस्थानचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आम्ही एक मनात मध्ये इच्छा ठेवली की अन्नदान सर्वश्रेष्ठ दान या पवित्र होममध्ये दर रविवारी चालावं म्हणून प्रथम हे सातशे रुपयापासून या अन्नदानाची सुरुवात झालेली आहे आणि प्रथम अन्नदाते शंकर फकीरा गायकवाड यांनी केले. त्यानंतर असे स्टेप बाय स्टेप एकत्रित येऊन आम्ही सर्व विश्वस्त मंडळ गावामध्ये आपल्या पंचक्रोशीतील भाविक भक्तांना त्या ठिकाणी आमच्या देवस्थानचे सल्लागार मुरलीधर कराळे यांनी सकाळ माध्यमातून, प्रसार माध्यमातून आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करून आपल्या देवस्थानची माहिती सर्व वार्ताहरला त्या ठिकाणी कळवलेली. भव्य अन्नदान या ठिकाणी स्टेप वीस वर्ष साळुंके सर आणि आम्ही बरोबर आहोत, तर हे वीस वर्ष झाले आहे या अन्नदानासाठी. आणि महाप्रसाद सव्वा बारा ते तीन महाआरती झाल्यानंतर होतो. काळ भैरवनाथाचा महाप्रसाद, बाजरीची भाकरी, आमटी, कांदा, लिंबू, जोडीला भात, चवदार मजेदार हिरव्या मिरचीचा ठेसा आणि गोड प्रसाद शिरा.
किंवा जिलेबी अशा पद्धतीने एक गोड आयटम असतो. आणि ऑस्ट्रेलियातील भक्त राकेश कुमार साहेबांनी आम्हाला जवळजवळ पहिले पंचवीस टन असा हा तांदूळ या ठिकाणी दिला आणि उच्च one seventy one per K G अशा उच्च प्रतीचा तांदूळ दिल्यामुळे आम्हाला अतिशय चांगलं हे महाप्रसाद भांड्यार भर पडली.
पंचवीस टन
आणि बाजरीची भाकरी आणि आमटी हे हा प्रसाद आचार्य चांगदेव गायकवाड हे करतात. आणि तेलाचे डबेसुद्धा आपले उद्योगपती नरेंद्र भाऊ फिरोदिया फिरोदिया फाउंडेशन यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्ससुद्धा एक देवस्थानला सप्रेम भेट दिली. कारण भक्तांच्या सोयीसाठी एक गर्भगिरीच्या कुशीत श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान असल्यामुळे नगरवरून ॲम्ब्युलन्स येण्याऐवजी कुठल्याही भक्ताला एका भक्ताला मोरदारा हा वस्ती आहे आणि त्या ठिकाणी त्यांना नाग चावला होता, त्या व्यक्तीला पायी पायी येण्याऐवजी हा वेळ लागला. इथून नगरपर्यंत जाण्यासाठी आम्ही मग रिक्वेस्ट केली तर आम्हाला ते सर्व सेवेकरी मंडळ गेलं, त्यामुळे ती ॲम्ब्युलन्स भेटली आणि एक मोठी लक्झरीसुद्धा त्यांनी जाण्या येण्यासाठी भक्ताला दिली. त्यामुळे भक्त नगर शहरातून पंचक्रोशीतून वाढले, म्हणून हे अन्नदानमध्ये जास्तीत जास्त फरक होत गेला आणि गर्दी वाढत चालली.
मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटला.
आणि त्याचं स्वरूप भव्य असं काळ भैरवनाथाच्या दरबारामध्ये होत चालले. आणि तन मन मनापासून हे सर्व विश्वस्त मंडळ सारे प्रत्येक विभाग गोशाळा आहे मंदिर परिसराच्या पश्चिम बाजूला आणि अन्नदान अशा पद्धतीने हे अन्नदान चालू आहे.
एक अन्नदानात
सकाळी सात ते आठ, सात नंतर आरती झाल्याबरोबर आज जिलेबी भजे, कधी बटाटवडा पाव मिसळ आणि इडली डोसा पोहा, कधी खिचडी अशा पद्धतीने सात ते आठ हा एक हॉल पूर्ण भरतो अन्नछत्रालयाचा हा प्रसाद होतो. त्यानंतर बाराची आरती होती, बारा नंतर सव्वा बारा ते तीन या वेळेत हा प्रसाद होतो. आणि नंतर आता नवीन वर्षाचा नवीन संकल्प दोन हजार पंचवीसपासून सर्व ट्रस्ट मंडळाने घेतला आहे. त्यामध्ये गावाचंही चांगलं सहकार्य आहे आगडगाव टोकवाडीचं. आणि
थांबा, बंद करा सकाळी.
रणसिंग साहेब यूट्यूब चॅनलवाल्यांनी अचानक सरप्राईज या ठिकाणी दिली मंदिर परिसरामध्ये. आणि या ठिकाणी दर रविवारचा उपक्रम सकाळी पहाटे अभिषेक देवाचा होतो, त्यानंतर सात वाजता आरती होते, त्यानंतर सात नंतर सात ते आठ ब्रेकफास्ट होतो. आलेले भाविक भक्त या ठिकाणी अन्न छत्रालयामध्ये महाप्रसाद घेतात. त्यानंतर साडे अकरा ते पावणे बारा नऊ नैवेद्य महापूजन होतं.
मंदिराबाहेर
बारा वाजता ठीक महाआरती होते. आणि आजचे जवळजवळ अन्नदाते असतात तीस पस्तीस चाळीस असतात, त्यांच्या हस्ते काळभैरवनाथांची महाआरती होते. महाआरती झाल्यानंतर सव्वा बारा ते तीन यावेळेत महाप्रसाद भोजन सर्वांना या ठिकाणी एकाच पंक्तीला जवळजवळ हजार ते बाराशे भक्त महिला पुरुष बसतात आणि दर रविवारी जवळजवळ सात ते आठ हजार भक्त या ठिकाणी मोफत अन्नदान या ठिकाणी महाप्रसाद भोजन करतात. आणि संध्याकाळी हरिभक्त परायण सात ते आठ या वेळेत, सात ते नऊ या वेळेत आज पारस महाराज मुत्ता यांचे जाहीर हरिकीर्तन होईल.
सात ते नऊ.
आणि असा नवीन संकल्प आहे, दर रविवारी संध्याकाळी कीर्तन सेवा सात ते नऊ झाल्यानंतर लगेच महाप्रसाद भोजन या ठिकाणी गावकरी आगडगाव टोकेवाडी पंचक्रोशीतील भाविक भक्त महाप्रसाद घेतात. आणि गा आगडगावचं सर्वांचं सहकार्य आहे. सर्वांच्या सहकार्यातून भव्य दिव्य असं ह्या काया देव काळभैरवनाथ देवस्थानचा विकास कायापालट झपाट्याने थोड्या दिवसात गर्भगिरीच्या कुशीत चारही बाजूने डोंगर परिसर आहे आणि झालेला आहे. याचं मुख्य कारण काळभैरवनाथांचा आशीर्वाद, आदिमायाशक्ती ही पार्वती माता आहे आणि साक्षात भैरवनाथांचेच अवतार, शंकराचाच अवतार काळभैरवनाथ आहेत. शनी महाराजांचे गुरु आहेत, काशीचे रक्षक आहेत आणि म्हणून हे भव्य असं अन्नदान या ठिकाणी चालू आहे. आणि सर्वांचं या पवित्रमध्ये यूट्यूब चॅनल आणि माझे सर्व काळभैरवनाथ भक्त यांचं मनापासून स्वागत. धन्यवाद.
दहा वाजता आलतो. आता गर्दी पहा किती झाली.
आज यांची पंगत होती सरांची, त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलू. तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय कारभारी काळे, पांढरी पूल.
कुठले तुम्ही? बरं. किती दिवसांनी नंबर लागला तुमचा?
आमचा अडीच ते तीन महिन्याच्या नंतर नंबर लागतो.
अडीच ते तीन महिन्यानंतर.
हो, खूप वेळ लागला.
खूप वेळ लागला. बरेच जण, किती जणांची आज पंगत होती?
आज ते बरंच चाळीस पन्नास साठ लोकांचे असं.
चाळीस ते पन्नास. अं, किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
आम्ही अडीच दोन दोन वर्षापासून येतात.
दोन वर्षापासून.
हे काय पारव आहे का? चिल आहेत लोक, चिल. हे आगडगाव गाव इकडे आहे आणि मंदिर पश्चिम साईडला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Good bye.